Hi guys, welcome to my new blog. New ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे.
कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? आम्ही पण मजेतच आहेत.
मजेतच राहायला पाहिजे.
तर गाईज, हा ब्लॉग मी स्पेशल बनवत आहे माझ्या यूट्यूब जर्नी वर. तर
म्हणजे आम्ही काही दीड दोन वर्षापूर्वी ना, दीड दोन वर्षापूर्वी आम्ही यूट्यूबचा प्रवास आम्ही कसा सुरू केला आणि आत्तापर्यंत, म्हणजे आम्ही दोन हजार बावीसला लॉकडाऊनमध्ये नाही, दोन हजार तेवीसपासून तेवीसपासून आम्ही जो काही प्रवास सुरू केला आणि आत्तापर्यंत तो आम्ही तुमच्यापर्यंत आज शेअर करणार आहोत.
नाही, त्याच्यानंतर हम्म
आणि का शेअर करत आहात, कशामुळे, ते तुम्हाला शेवटला नक्की आम्ही सांगू. तर तुमच्या कुसुमताई बोलतीलच.
तर फर्स्ट टाइम मी यूट्यूब चॅनल म्हणजे मला खोलायचा होता की नाही, मला I D बनवायची होती यूट्यूब चॅनलची. तर मी मिस्टरांना बोलले, अहो मला घरात करमत नाही, तुम्ही दिवसभर पण कामाला असतात, मुलगा माझा पण शाळेत असायचा आणि मी एकटी असायची. आणि मुंबईमध्ये तर तुम्हाला माहिती आहे, इकडे तिकडे असं बसत नाही, गावाकडचं जसं असतं वातावरण तसं मुंबईमध्ये नाही. तर आपण दिवसभर घरामध्ये काय करणार? तर मग मी एक म्हणजे एक सुचवलं की म्हटलं यूट्यूबमध्ये ना आपण I D बनवायची, आपली चॅनल खोलायचा आणि ते चॅनलवर आपण काम करायचं.
हम्म. काम करायचं, बरोबर.
तर मग यांनी पहिली I D खोलली. मग त्याच्यात म्हणजे सुरुवातीला कुणालाच कळत नाही, तसं आम्हाला नाही कळत होतं. तर पहिली I D खोलली, दुसरी I D खोलली, तर आम्हाला काही कळतच नव्हतं. मग यांनी तिसरी I D मला खोलून दिली, पण ती आज सक्सेस पण झाली आहे.
हम्म.
त्याच्यावरच मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे गाईज. तर अशी माझी जर्नी होती. तर चॅनल ओपन केलं, व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, ब्लॉग हळूहळू टाकायला सुरुवात केली, म्हणजे जेणेकरून मी कुठे जायची ते सुद्धा मी ब्लॉग अपलोड करायला लागली. आणि short video तर माझे भरपूरच म्हणजे व्हायरल झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात.
हम्म.
आणि खूपच म्हणजे जास्त करून आमच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या सॉन्गवरती मी व्हिडिओ टाकायची, त्याच्यावर हिंदी सॉन्गवर, परत खानदेशी सॉन्गवर, त्याच्यावर असे व्हिडिओ टाकत गेली. हळूहळू यूट्यूबमध्ये पण मी बघत गेली की म्हणजे चॅनलचं आपण म्हणजे काय काय काम करायचं आहे आपल्याला चॅनलवर, तसं मी यूट्यूबची पण मदत घेतली भरपूर व्हिडिओ बघून. त्या गोष्टीमुळं मला पण काहीतरी शिकायला भेटलं. खरंच ज्या व्हिडिओंना मी बघितलं त्यांना मी रिप्लाय पण दिला आहे, thank you so much, तुमच्या पुढे मी आज हे शिकली ते शिकली, अशा मी कमेंट करत गेली तसे माझे सबस्क्राईब पण वाढत गेले, व्ह्यूज पण वाढत गेले आणि खूप मला सपोर्ट भेटला सगळ्यांपासून.
आणि तुमच्या कृपेने आज आपले सहा हजार सबस्क्रायबर आहेत आपले Kusum रू Kusum Rupavate ninety two या चॅनलवरती.
हम्म.
आणि आपल्याला या चॅनलला दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि तुम्ही बोलत असाल की तुम्हाला चॅनल पूर्ण मोनो करायला दोन वर्ष, सॉरी तुम्हाला चॅनल तुमचा हे करण्यासाठी दोन वर्ष का लागले म्हणून, हो तर
हम्म. मोनो करण्यासाठी आम्हाला दोन वर्ष गेले. कारण म्हणजे हे बघा, पहिल्या म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये यूट्यूबचं असं म्हणणं होतं की चार हजारामध्येच वॉच टाईम पूर्ण करायचा. तर मग आमचं काहीतरी सहा महिन्यात माझे साडेतीन हजार झाला होता वॉच टाईम.
सहा ते आठ महिन्यामध्ये झाले होते पण
सहा महिन्यात झाला होता, सहा महिन्यात साडेतीन हजार वॉच टाईम झाला होता. तर माझं आहे ना नाही, हां, त्याच्यानंतर मी बरेचसे व्हिडिओ बंद केले होते आणि लाईव्हचा मला आयडिया नव्हती, आयडिया होतीच नाही, म्हणजे ते एक वर्ष पूर्ण तसंच गेलं. मग त्याच्यामध्ये मी व्हिडिओ काम वगैरे नाही केलं, थोडं सध्या बंद होतं. असंच काही काही गोष्टी येतात जेवढ्या शेअर नाही करू शकत मी आता तुम तुम्हाला.
मग त्यामुळे काय झालं की यूट्यूबचं एक हे असतं की तीनशे पासष्ट दिवसामध्ये यूट्यूबचे टर्म्स अँड कंडिशन आहे ते पण तुम्ही ऐकून घ्या गाईज.
हां,
जर तुम्हाला स्वतःचा चॅनल खोलायचा असेल तर तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुम्हाला चार हजार वॉच टाईम आणि हजार सबस्क्रायबर पूर्ण करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
जर ते जर नाही झालं तर परत तुमचं सबस्क्रायबर जर पूर्ण झाले हजार तर तुम्हाला ते परत नाही करायचे. पण तुम्हाला जर चार हजार घंटे तुमचे जर पूर्ण नाही झाले तर एका वर्षामध्ये परत तुमचे पासष्ट तीनशे पासष्ट दिवसापासून झिरोपासून वॉच टाईम चालू होतो.
तशी सुरुवात झाली मग आई नेक्स्ट टाइम मला आमची. पण नेक्स्ट टाइम मला जेव्हा सुरुवात झाली ना, त्याच्या काहीतरी दोन महिन्याने मी लाईव्ह स्टार्ट केली. लाईव्हवर मला खरंच खूप छान भाऊ बहीण असे मिळत गेले, सपोर्ट करत गेले व सबस्क्राईब वाढत गेले, वॉच टाइम वाढत गेला आणि आज माझा चॅनल त्यांच्या सपोर्टामुळे
हां, आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट की आज आम्ही हा जो व्हिडिओ काढत आहोत तो असा आहे की तुमच्या सगळ्यांच्या मदतीने, तुमच्या सपोर्टमुळे, आशीर्वादामुळे आज Kusum Rupavate ninety two तुमची माय तुमची आय यांचा चॅनल मोनो झालेला आहे गाई, टाळ्या.
सपोर्टामुळे आमचा
आणि तुमचाही आशीर्वाद आमच्या असं लाभो आणि खूप चांगलं आम्हाला वाटतंय की आमचा कमीत कमी दोन वर्षानंतर आमचा चॅनल मोनो झालेला आहे.
तुमच्या सपोर्टमुळे आमचा चॅनल
आणि असंच आम्ही तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ आणत राहू आणि तुम्हाला खुश करत राहू. आम्ही तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून पण आम्हाला जेवढं दाखवता येईल आम्ही तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग दाखवत राहू. आम्ही आमच्या ब्लॉगला तुम्ही सपोर्ट करत राहा, आम्हाला तसंच आमच्या ब्लॉगला मदत करत राहा, लाईक करा, शेअर करत राहा.
तर असा आपला एक जीवनाचा असा प्रवास होता आणि तुमच्या कुसुम माईनी एवढा म्हणजे एवढं संघर्ष केलं, हार जिद्द नाही मारली. म्हणजे एका वर्षामध्ये आमचं साडेतीन तीन हजार सहाशे सातशे ना दोनशे तीनशेसाठी फक्त आमचं चॅनल मोनोपासून जाऊन गेलं.
हम्म.
आणि तेव्हा लाईव्ह स्ट्रीम काय होती आणि काही आम्हाला आयडिया नव्हती.
काहीच माहीत नव्हतं.
मग आम्ही परत सुरुवातीपासून स्टार्ट केलं, म्हटलं या वर्षी आपण नक्की हे करूया आणि तो दिवस आलेला आहे गाईस.
आणि तुमच्या मदतीमुळे आम्ही सक्सेस पण झालो आहे.
आणि
आणि असाच आम्हाला पुढे पण सपोर्ट करा, जास्तीत जास्त आमचे ब्लॉग बघा.
सांगायची पण गोष्ट आहे की बघता बघता जेव्हा आम्ही सुरुवात केली होती तर आम्ही तिथे जेव्हा तिथे सत्यम ओलेंडरमध्ये राहायला होतो तेव्हा आमचे फर्स्ट टाईम जेव्हा म्हणजे तुमच्या कुसुम माईचे जेव्हा किती हो शंभर शंभर सबस्क्रायबर ना, शंभरच ना, जेव्हा तू म्हणजे हे झाली होती टी व्हीमध्ये आपण लावलं तर शंभरच सबस्क्राईब झाले, शंभर सबस्क्राईब झाले होते ते एवढे खुश झाले होते.
काय हम्म
म्हणजे आम्ही तुमची कुसुम माई, मी, आपला सोनू, आज आपल्या तुमच्या आशीर्वादाने सहा हजार सबस्क्रायबर आहे गाईस.
शंभर का पन्नास. हम्म
आणि असे साठ हजार हो, सहा लाख हो, असे पुढे पुढे होत राहो, तुमचा आशीर्वाद असाच राहो. आणि काय असतं गाईस, यशाला आणि मेहनतीला कधी हार नसते. विरोध करणारे भरपूर असतात गाईस, त्याला जुगारून त्याला ठुकरावून तुमची मेहनत तुम्ही तुमच्या जिद्दीवरती दाखवा आणि तुम्ही मेहनत दाखवल्यामुळे त्याचं फळ, ते मन आहे, मेहनत केलं तर त्याचं फळ नक्की मिळतं आणि ते फळ तुमच्या कुसुम माईला आज मिळालेलं आहे तुमच्या आशीर्वादाने. आणि आपला चॅनल असा मोन असाच प्रगती करत राहावा. आणि चॅनलचं नाव परत एकदा सांगतो, Kusum Rupavate ninety two हा चॅनल आहे. ॲक्च्युली चॅनलचं नाव पण म्हणजे थोडंसं कंजेस्टेड होतं त्यावेळेला, म्हणजे आम्हाला काहीच माहीत नव्हतं की नाव काय ठेवायचं, कसं काय ठेवायचं, हे ठेवायचं. म्हणून मग मी बोललो काय ठेवायचं, मग ती मी बोलले की ठीक आहे, हां पहिलं आहे ना, मग नंतर चेंज झालं ना कुसुम किचन.
कुसुम किचन नाव ठेवलं होतं. कुसुम किचन ठेवलेलं होतं.
पण ते कसं नंतर मग आम्हाला असं काही काही नवीन व्हिडिओ करायचे की तुम्ही कुसुम किचन ठेवलं मग तुम्ही हे ब्लॉग नाही बनवू शकत, असं नाही बनवू शकत, तसं नाही ना. मग आम्हाला वाटलं की किचनमधलेच मग ब्लॉग बनवायचे का, मग यूट्यूब चॅनल पर मोनो होईल का, आमच्या मनामध्ये म्हणजे अनेक अनेक शंका येत होत्या.
आणि मी एका ठिकाणी एका लाईव्ह स्ट्रीममध्ये मी अक्षरशः काहीतरी साठ रुपये देऊन माझं चॅनल चेक केलं होतं. तर त्या दादानी मला स मी नाव नाही घेणार, मीच फक्त सांगते तुम्हाला की मला काय सांगितलेलं.
हां हां मग त्यांनी पण त्यांनी पण हां
तर त्या दादानी मला डायरेक्ट सांगितलं होतं, ताई तुम्ही कंटेंट पूर्ण मिक्स कंटेंट टाकताय तर तुमचं चॅनल मोनो नाही होणार.
येस येस
तर मी थोडंसं हर्ट झालेली त्या गोष्टीमध्ये, अरे मी एवढी मेहनत केली आणि हा दादा असं बोलतोय. तर त्याच्यानंतर मी खूपच संघर्ष करायचा ठरवला.
पण एक त्यांनी म्हणजे खरंच सांगितलं होतं, यूट्यूबमध्ये असं आहे की तुम्ही तुम्हाला समजा जर म्हणजे कॉमेडीमध्ये जर आवड असेल तर कॉमेडीचं क्षेत्र निवडा, तुम्हाला डान्समध्ये आवड असेल तर डान्समध्येच निवडा.
हो, एकच कंटेंट पाहिजे यूट्यूब.
आणि जर तुम्हाला ब्लॉग म्हणजे तुम्ही बाहेर फिरत जाताय आणि तुम्ही लोकांना जर ब्लॉगच्या माध्यमातून सगळ्यात नवीन नवीन माहिती देताय तर तेच ठेवा, कारण की त्याचा फायदा हे आहे की तुमचं चॅनल लवकर मोनो होईल, तुमचे सबस्क्रायबर पटापट वाढतील, सत्य आहे.
हो नो,
आणि सबस्क्रायबर लवकर वाढतील, चॅनल मोनो होईल आणि तुमच्या चॅनलला पटापट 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 म्हणजे प्रगती होते तुमच्या चॅनलची, एक कंटेंट असल्यामुळे. काहीची गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर मिक्सअप टाकलं राहिलं तर ते काय असतं, तुमच्या कोणत्या गाण्याच्या सॉंगला व्ह्यूज कमी येतात कधी, है ना, कधी ब्लॉगला व्ह्यूज कमी येतात, नाहीतर मग तुम्ही कॉमेडी केली तर मग त्याला व्ह्यूज कमी येतात, असं होतं. तर शक्यतो तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तुम्ही तुमचं चॅनल खोलू शकता. कंटेंट एकच ठेवा, तुमच्या चॅनलला नक्की नक्की यश भेटेल. प्रयत्न करत राहा, त्याचं फळ नक्की भेटेल. आणि आम्ही पण बघा ॲक्च्युली जर बघायला गेलं तर सगळं जे काय श्रेय आहे तुमच्या कुसुम माहीचं.
आम्हाला तर काहीच माहित नव्हतं काही. यांनी सगळे ब्लॉग वगैरे एडिटिंग केली,
<laughs> बघा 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 म्हणजे ॲक्च्युली काय काय तुम्हाला खरंच सांगतो, हे सगळं काय याचं श्रेय जे जातं ते माझ्या बायकोला जातं.
शॉर्ट व्हिडिओची एडिटिंग केली, ज्या जेणेकरून ट्रेंड व्हिडिओ यांनी बनवलेले आहे.
माझी बायको Kusum Rupavate आणि माझा मुलगा, माझ्या मुलाने पण खूप
अक्षरशः भांडण होतात आमच्या एडिटिंग वरतून, पण ते करत नाही.
माझा मुल माझा मुलगा पण खूप सपोर्ट, कारण की काय कसं असतं माहिती आहे का, मी शिकू शकतो आणि एडिटिंग करायला काही प्रॉब्लेम नाही, पण एवढा प्रवास लांबचा आपला असतो, आपली धावपळ भरपूर असते, कधी फर्स्ट शिफ्ट कधी सेकंड शिफ्ट, कामामध्ये दगदग हे ते, ट्रेनमध्ये गर्दी बिर्दी, त्यामुळे ते इच्छाच होत नाही. घरी आल्यानंतर असं वाटतं की झोपून जावा. मग कसं मग सगळं तुमची कुसुम माय सगळं एडिटिंगपासून सगळं करते. आणि तुम्ही बोलाल म्हणजे लेडीज, हां तुमची कुसुम तुमची कुसुमताई म्हणजे तुम्ही बोलाल लेडीज लेडीज सगळ्या याच्या क्षेत्रात पुढे असते.
माय नका म्हणू ताई म्हणा.
आणि एडिटिंग करणं म्हणजे खायची गोष्ट नाही काही, त्याला पण खूप एडकमारी असते, त्याला म्हणजे भरपूर आता मी सांगण्यासारखं नाही आहे, लोगो लावा, हे लावा, ते लावा, असं लावा, तसं लावा, हे लावा. म्हणजे तुम्हाला जर परफेक्ट व्हिडिओ बनवायचा असेल गाईज, फक्त व्हिडिओ बनवणं आणि यूट्यूबला ते असं नाही आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर मिरची आहे, मसाला आहे.
ते आपल्याला व्हिडिओ बघून आपल्याला कळतं थंबनेल कसं लावायचं ते वगैरे, त्याच्यावरतूनच मी शिकली.
<laughs> ऐका ना, तर हा थंबनेल, मिरची, मसाला, कोथिंबीर, टमाटर, अद्रक, राई, जिरं सगळं टाकावं लागतं गाईज, तेव्हा तो तुमचा कुठेतरी जाऊन तो व्हिडिओ व्हायरल होतो. तर यूट्यूबवरती तुम्हाला
फोडणी जशी देतो आपण तसं.
यूट्यूबवरती आपण एक व्हिडिओ बघणं आणि तो व्हिडिओ आपण स्वतः काढणं आणि त्याला एडिटिंग करणं आणि त्याला व्हायरल करणं खूप मेहनत आहे गाईस.
सोपं नाही आहे. यूट्यूब म्हणजे सोपं नाही आहे, खूप मेहनत आहे गाईस. आणि आम्ही खरंच खूप दोन वर्ष खूप मेहनत घेतली.
मला आहे ना गाईज, तुम्हाला सांगू का, नाव ठेवणाऱ्यांनी पण खूप नाव ठेवले. ही अशी डान्सचे व्हिडिओ टाकते, हिला काय पेमेंट भेटणार आहे का, यूट्यूब हिला काय पैसे देणार आहे का. खूप लोकांनी मला टॉर्चर केलं यूट्यूबमध्ये जेव्हा मी काम करायला लागली. खूप जणांनी, रिलेटिव्ह म्हणा, म्हणजे पराये म्हणा, खूप जणांनी मला नाव ठेवले. पण खरंच मी एका एकामुळे टिकली, कारण तो माझा नवरा आहे, मला सपोर्ट करणारा, यांचा सपोर्ट होता मला खूपच, म्हणून माझं चॅनल मोनो झालं आणि या मी या त्या स्थितीवर आहे.
सपोर्टच खूप गरजेचं आहे ना गाईस, सपोर्ट आणि विश्वास.
आणि अजून मी यांच्यामुळे परत मी पुन्हा जाणार, पुढे जाईल.
आणि आम्ही असंच पुढं पुढं जात राहू. काय असतं, विरोध करणारे भरपूर असतात गाईस, त्याकडे दुर्लक्ष करायचं. जे चांगले बोलतात, जे चांगले आपल्याला सपोर्ट करतात त्यांचंच ऐकून आपण पुढं पुढं जात राहायचं. आपला चॅनल नक्की सक्सेस होतं. आणि जसं ते आपल्याला मदत करतात आपणही त्यांना मदत करायची आणि अशा प्रकारे तुम्ही नक्की सक्सेस होणार.
आपण जर समोरच्याला मदत केली तर आपण नक्कीच पुढे जाणार आणि त्यांना पण पुढे न्यायचं.
बघा, मला एवढं म्हणायचं आहे की तुम्ही पहिला आपण जे काही टाकतो यूट्यूब चॅनलवरती आपल्या, त्याचं पहिलं गांभीर्य समजून घ्या. आपण जर एखादा ब्लॉग टाकतोय त्या ब्लॉगमध्ये त्यांनी काय टाकलंय, काय दाखवण्याचा प्रयत्न केला ते समजून घ्या. त्यांनी जर डान्स केलाय तर ते डान्स कुठल्या गाण्यावरती आहे, काय आहे, तो अश्लील डान्स आहे का, तसं तर नाही आहे ना. आपण घरगुती करतोय, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण एक कॉमेडी करतोय, तर कॉमेडी करणं काय आहे, हस हस ते बोलतात ना, हस हसतच राहा, हसायलाच पाहिजे असं ते बोलतात ना.
हसवण्याचा प्रयत्न करतोय एक, बाकी काही नाही गाईज.
हां, तर मग त्याच्यामध्ये आपण थोडी काय अश्लील काढतोय का, आपण काय म्हणजे काय कोणाबद्दल काय म्हणजे असं काय घाणघाण हे करतोय, असं तर काही आपल्या चॅनलवरती नाही आहे. मग तरी पण ते लोक असं हे करतात, त्यांना बंद करायला लावा, हा त्यांना काय समजतं का, असे विरोध करणारे भरपूर असतात काही. त्यांना झुगारायचं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. ते आपल्याला ते ते लोक कधीच मदत करत नाही, ते आपल्याला खाली खाली पाडायचा प्रयत्न करतात. तर त्यांच्या त्यांना झुगारून हिंमत न हारता पुढे जायचं. आणि मी परत शेवटी एकदा सांगतो तुम्हाला, यश केलं तर मेहनत केली तर त्याचं फळ नक्की भेटतं, नक्की भेटतं, नक्की भेटतं.
बरोबर.
आणि अशा प्रकारे आपण हा आपला हा छोटासा हा ब्लॉग, याच्या पुढेही आपले चांगले चांगले ब्लॉग येतील गाईज.
इथेच
आम्ही पावसात आमच्या इथं तीन चार धरणं आहेत, डॅम्प आहे, वॉटर वॉटर अजून पंधरा वीस तारखेनंतर सोनूची शाळा चालू झाल्यानंतर जर पाऊस नसेल तर आमचाही कुठेतरी एक दोन ठिकाणी जाण्याचा प्लॅन आहे.
वॉटर पार्क आहे.
आम्ही तुम्हाला तेही नक्की दाखवू. आणि माझा शब्द आहे, अरे आपले चांगले चांगले ब्लॉग
आतापर्यंत सपोर्ट केला, याच्या पुढेही सपोर्ट करा.
आपले चांगले चांगले ब्लॉग पुढे येत राहतील आणि असं सपोर्ट करत राहा काही. तुमच्याच सपोर्टमुळं आम्ही एवढं आलेलो आहे आणि तुमच्याच सपोर्टमुळं आम्ही पुढे जाऊ आणि आम्हीही तुम्हाला सपोर्ट करू गाईज.
आणि तुमच्या हा
असं नाही की तुम्ही आम्हाला करताय आम्ही नाही करणार, असं आमचं अजिबात धोरण नाही. तर त्यामुळं आपल्या Kusum Rupavate ninety two परत एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि अशा प्रकारे आपला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपला चॅनल पूर्णपणे मोनो झालेला आहे आणि आता आपण दहा डॉलरची वाट बघत आहोत. नंतर आपला टिंबटिंब येईल, आपण पुढं तसं पटापट पसावं जसं येईल तसे व्हिडिओ तुम्हाला टाकू.
आणि हा दोन आठवड्यानंतर मी व्हिडिओ काढते, तर यासाठी सॉरी गाईज, कारण हे घरी न होते म्हणून मी व्हिडिओ थांबवलेला होता.
हां, कारण की काय झालं होतं, मी आजारी होतो आणि त्या आजारी असल्यामुळे मी सुट्टीवर होतो आणि आमची थोडी शिफ्टिंग पण झाली होती. आम्ही रूम पण शिफ्ट केला, तर आम्ही आमची खूप तब्येत, सामानाची दगदग, तुम्हाला तर माहितीच शि शिफ्टिंगचं कसं असतं, त्यामुळे थोडासा आम्हाला वेळ गेला.
हा,
नंतर मग मी आजारी पडलो, दोन दिवस ताप होत. मग नंतर मग माझा जोडीदार सुट्टीवर गेला, मग त्याच्या जागेवर फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड, मग त्याच्यामध्येच सगळा वेळ निघून गेला. तर त्यामुळं आज आपण व्हिडिओ काढत आहोत.
आणि आता टाइम झालेला आहे साडे अकरा, साडे अकरा वाजले.
आता वाजले साडे अकरा वाजलेले तरी आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत, कारण की हेच तुमचं प्रेम, तुमचं सपोर्ट, असाच हा सपोर्ट आमच्याबरोबर कायमचा ठेवा. आणि गाईज, तुम्हाला हा आपला छोटासा व्हिडिओ कसा वा वा- वाटला ते कमेंट करून नक्की शेअर करा.
नक्की कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ आपलं काय बोलतात त्याला ओ राकेशजी, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार.
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग गाईज भेटूया. शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर.
नमरात्री, बाय बाय.
jay Bhim, नमो बुद्धाय, जय शिवराय.
जय भीम सगळ्यांना, नमरात्र, बाय बाय.